शेतकरी नवयुवक मित्रांनो, नमस्कार. स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्पाअंतर्गत शेती कामकाज डिजिटलीकरण बाबत आम्ही आपल्याला व्हिडिओ पोस्टच्या माध्यमातून माहिती देत आहोत. आजच्या पोस्टमध्ये आपण जाणून घेऊया आपल्या शेतमाल उत्पादनाचे नेमके डिजिटलीकरण कसे होणार आहे त्याबाबत. आपल्या खात्यात लॉग इन केल्यावर आपल्यासमोर आपला खात्याचा डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्डच्या डाव्या साईडला असलेल्या मेनूमधील फार्मर मॅनेजमेंटला क्लिक करा. आपल्यासमोर फार्मर बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. आपल्यासमोर आपण नोंदणी केलेल्या शेतकऱ्याची यादी दिसेल. ज्या शेतकऱ्याचा शेतमाल उत्पादनाची माहिती डिजिटलीकरण करायचे आहे त्या शेतकऱ्याच्या शेवटी ॲक्शन बटन आहे, त्यावर क्लिक करा. आपल्यासमोर संबंधित शेतकऱ्याचे खाते ओपन होईल. शेतकऱ्याच्या खात्यातील मेनूमधील लेबर या मेनूला क्लिक करा. आपल्यासमोर संबंधित शेतकऱ्याचा मजुरी खर्च दिसणार आहे. मजुरी माहितीच्या शेवटी ॲड प्रोडक्शन हे बटन असेल, त्या बटनाला क्लिक करा. आपल्यासमोर प्रोडक्शनचा वेब फॉर्म दिसेल. आता फॉर्मची माहिती भरा. आपले उत्पादन हे नेमके कोणत्या प्रकारचं आहे, म्हणजे उत्पादन जर तोडा पद्धती असेल तर तो पर्याय निवडा. जर एकदाच काढणी केली जाणार आहे तर तो पर्याय निवडा. काढणीची तारीख टाका. उत्पादन युनिट टाका, म्हणजे नंबर, मेथी नंबरमध्ये असते, कोथिंबीर तोड्यामध्ये असते, ते टाका. वजन टाका. अंदाजे नेमके किती आहे त्याची नोंद करा. फॉर्ममधील सर्व माहिती बरोबर असेल तर फॉर्म सबमिट करा. आपल्यासमोर सक्सेस मेसेज येईल, तेव्हा समजून घ्या की आपली माहिती साठवली गेली आहे. माहिती बघण्याकरता प्रोडक्शन मेनूला क्लिक करा. धन्यवाद.